कोकणामध्ये सावंतवाडी येथे वन बेडरूमचा फ्लॅट विकायचा आहे, तो देखील फक्त सतरा लाखामध्ये. मित्रांनो, प्र पहिल्यांदा जेव्हा मी ही स्कीम बघितली ना, तर कोकणामध्ये इतकी सुंदर स्कीम मी पहिल्यांदा बघतो आहे. म्हणजे आपण शहरात अनेक लक्झरियस स्कीम बघत असतो, पण ह्या स्कीमकडे बघितल्यानंतर सर्वप्रथम मला वाटलं की हा परिसर जणू काय कुठला युरोपमधला पार्ट आहे. मग अतिशयोक्ती तुम्हाला वाटेल, पण तुम्हाला मी दाखवतो ही पूर्ण ग्रीनरी आणि ह्याच्यामध्ये असलेली ही टुमदार अशी स्कीम, ज्याच्यामध्ये रो हाऊसेस, बंगलोज आणि बिल्डिंग्स देखील आहेत. महत्त्वाचे म्हणजे सावंतवाडी शहराच्या जवळ ही स्कीम आहे, ज्याच्यामध्ये हा रेडी पजेशन वन बेडरूमचा फ्लॅट आहे आणि सावंतवाडी रेल्वे स्टेशनपासून पाच मिनटाच्या अंतरावरती, तर जो मोपा एअरपोर्ट आता नवीन झाला आहे गोवा बॉर्डरवरती, तिथून साधारणतः पंचवीस ते तीस किलोमीटर अंतरावरती. एक छोटी इन्व्हेस्टमेंट जर तुम्हाला करायची आहे कोकणामध्ये, एक फ्लॅट घ्या, भाडं देखील चांगलं मिळेल, कारण सावंतवाडी तसं बरंचसं प्रसिद्ध शहर आहे, आजूबाजूला बऱ्याचशा कंपन्या आहेत, त्यामुळे रेंटलला डिमांड या परिसरामध्ये जास्त आहे आणि तुमची एक कोकणामध्ये सुंदर अशी वास्तू देखील होऊन जाते. व्हिजिट करायची असेल तर मालकाचा नंबर दिलेला आहे, तुम्ही डायरेक्ट त्यांना फोन करू शकता. सावंतवाडी शहर म्हटलं की लाकडी खेळण्याचं प्रसिद्ध ठिकाण किंवा सावंतवाडीचा तलाव अशी अनेक प्रेक्षणीय स्थळं याच्या परिसराच्या आसपास आहे. बरं, जवळपासचे बीचेस जे असतील, वेंगुर्ला असेल, मालवण असेल, साधारणपणे अर्धा तासाच्या ड्राईव्हवरती आहे. त्यानंतर प्रसिद्ध असा आंबोलीचा धबधबा किंवा आंबोली परिसर हा इथून फक्त पंचवीस मिनिटाच्या अंतरावरती आहे. इन्व्हेस्टमेंटसाठी प्रॉपर्टी चांगली आहे, बरं किंमत देखील रिजनेबल आहे, लोन देखील होऊ शकतं. और क्या मागताय? ताबडतोब फोन करा. धन्यवाद.